जास्त बेटर आहे.
मी फक्त ते घेतो, पैसे नाही लावणार.
ना क्रिकेटसाठी इतके दिवस गेले नको, आता नाही लावायचं.
पैसे कोण करणार?
का नको?
ए, लावायचं असतं, लावायचं असतं.
बाजूला बसायचं नाही म्हणायचं नाही. लावा लावा
लावायचं,
लावा लावा लावा.
लावा लावा.
लावा बाप्पा.
हो.
जरासा जरासा. पण बाहेर नाही जायचं.
अरे गोरा जेवणा.
नमस्कार मंडळी, आज दिनांक आहे सव्वीस नोव्हेंबर आणि दिवस जवळ आले, म्हणजे आहे ना उद्या सत्तावीस नोव्हेंबर आहे आणि बहिणीचं लग्न आहे. आणि आज अचानक भयानक केळवण म्हणजे जेवणाचा बेत असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि संध्याकाळी हळद असणार आहे. आता सुरुवात करूया आईपासून. ही आमची मम्मी असती तर आज खूप भारी वाटलं असतं, पण आता काय बोलणार, शब्द नाही आहे. आणि केळवणाचं जेवण बाजूला ठेवलं आहे, हे इथे बघू शकता. आणि हे बघा, भाऊ आलाय गावावरून, भाऊजी आलेत, भाऊ आलाय हा, मामे भाऊ, आते भाऊ, हे मामा आलेत. आत्या कुठे गेली? आता तिकडे गेली. हे बघा केळवणाचं जेवण मस्त की आता कार्यक्रम चालू झालाय. ही आत्या आली आहे गावावरून, बहीण आली आहे, घर पूर्ण.
मामी आली, मामी पण सांग, आत्या पण आणि मामी पण सांग.
हो, आत्या पण मामी पण साटलुट आहे.
असं सांग.
तर आता केळवणाचा कार्यक्रम चालू होईल आणि संध्याकाळी मस्त हळदीचा कार्यक्रम असणार आहे.
अरे तिला हे कर बाहेर.
खास गावावरून आली आहे, तिचा पाठीचा त्रास असून सुद्धा आली आहे ती, ट्रेननी आली.
त्याच्यात
वा <laughs> येऊ दे येऊ दे.
मगाशी मला चक्कर आली होती.
मस्त की पहिला आता हळद कुंकू म्हणजे शुभ कार्यापासून सुरुवात करणार.
हा.
जेव्हा केळवणाचा कार्यक्रम होईल म्हणजे ही जेवेल, त्याच्यानंतर आम्ही बाकीचे सर्व मंडळी जेवणार.
जेवणाचं
वाह, मनीषाचे केळवण.
ब्रेक घेऊया.
शुभ कार्याची सुरुवात झालेली आहे केळवणाची.
मी पण लावणार ना.
तू घेत नाही रील?
घे.
या आता ओटीत भरायचा आहे.
हो, तशीच घ्यायची.
नो या पुढे या.
होय होय, तशाच घे पुढे. राणी ताई ये.
ये ताई, ये ये लवकर ये.
आता तू पाच जणी हळदी कुंकू लावा. बायच्या टायमाला पण तीन प्रणाली चार होतो. तू मी दिसतो माझा साईड. तू, मी, राणीताई, प्रणाली चार होतो. बाय मी पाच. आता आत्याचा माझा फोटो काढ.
बस बस, आता तिकडे जा.
अरे फोटो काढ. जावा.
खाली बसू.
हा.
याचा फोटो काढलास तू?
हा. तिला पकडा अशी मस्त पैकी.
हम्म, अशी पकड. हा वा
मी
पर्स मध्ये ठेवलाय.
वा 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 वा.
स्वरा शूटिंग करते बघ.
सगळं टाक.
केळवणाचं जेवण आलेलं आहे. पुरी आहे, भात आहे, डाळ आहे, भाजी आहे आणि बासुंदी आहे. मस्त मजा आहे मनीषाची.
ना मनीषा
तू घालव
तिकडे इकडे.
घे घे.
तुला तुला मी वेदूला बोलवलंय खाली.
सुरुवात झालेली आहे केळवणाची.
हम्म हम्म.
वा
तू ताट आण, ताट दे बघ ते ताट.
काकी व्हिडिओ बघितलात का काल?
हॅलो.
हे बघा.
हम्म.
हा बघा ना.
हा पाहिला मी, हा पाहिला. हा कुणाचा आहे?
झकास.
आवडला मला फोटो.
सगळे आलो का जवळ? जवळ ये, जवळ ये, जवळ ये.
अरे आम्ही मागे दिसत नाहीये.
हे आम्ही चौघींचं पण काढा रे.
आले का सगळे?
आले सगळे, आले
जवळ ये अजून थोडा.
अरे आम्ही दिसत
आले
चला चला.
नाहीये.
आले आले सगळे
आले आले.
आले आले तू आली.
केळवणाचं जेवण कोणी बनवलं?
महाजन काकी.
महाजन काकींनी बनवलेलं आहे.
आणि ही काकींची बहीण छोटी.
आणि काकींची बहीण, छोटी बहीण आहे ही. हो, आमचं पूर्ण कार्यक्रम म्हणजे घरामध्ये जेही कार्यक्रम असेल ना, तर सर्व कार्यक्रमामध्ये आमचं हे हे दोन कुटुंब, बिल्डिंग सर्व एकत्र असतं.
सगळ्या सगळ्या कार्यक्रमात
मिल्या अपने फ्रिज में से बॉटल लेना, ऊपर में से, ऊपर वाले इसमें दे.
तेजू मला दर्श तेजा ए तेजा वेजा.
बस मिशन ही होगा. वय झाली मी.
Star star performer.
हा.
रात्रीचा वाकवत नाही पण आहे.
हा बाळा.
फोटो सेशन करतायत. आज मनीषाचं केळवण झालं, आता काही दिवसामध्ये करणचं केळवण असणार आहे.
दीदीचा कोणती दीदी?
भावाचं, माझ्या भावाचं.
आपल्या भावाचं आहे ना केळवण असणार आहे. ओ इव अयो. प्रत्येक जण वेगवेगळं काम करतोय. संध्याकाळचे आता सव्वा पाच वाजले आहेत आणि हळदीचा कार्यक्रम आता थोड्या मिनिटात चालू होईल. तर इथे असं नाव लिहित आहेत.
चहा गरम आहे, चहा गरम आहे.
चहा वगैरे आली आहे आणि आणि नंतर दाखव दे बांगड्या दाखव.
चहा पे. घे तुला बाळा.
कुठे गेली नको
हातामध्ये बघ ना चुडा भरतात ना ते बघा,
तिकडे
बांगड्या वगैरे घेऊन आलेले आहेत.
चहा घे.
हो
ए चहा घे.
घे घे तू घे घे
मला नको आहे.
दे मला चहा.
मोती.
बाबा मला मी फ्रेश होतो.
थांब त्याचा पडल तुझा.
नका माहिती सांगतो तसं आहे.
चला
हे निलेश सगळं चहा मी घेऊन आली दुपारी.
थोडा वेळ झोपलो, बरं वाटलं.
आपण
<laughs>
बोलून आणणार आहे.
हातात आहे माझ्या.
दोरा बांधायला द्या, दोरा बांधायला लय लूज होते.
हा, हे घ्या. दोरा बांधा. नमो कर बाबाला, बाबाला नमो कर, बाबाला नमो कर, बाबाला नमो कर, नमो करा.
बाबा नमो करा, बाबा नमो नमो हो बाई, असं चालेल. सगळं शिकून सगळं शिकून घे हो.
पाच पानाची सहा पानं.
अगं ती अशीच
सहा. अगं ती अशीच ठेवली आहेत.
ते ते जुनं त्या दुसऱ्या बांगड्या घेतला मिक्स केल्या त्याच्यात.
अगं हा,
हा, झालं, चला.
भरा.
माझी माझं डोकं कुठे चाललं?
प्रणाली,
अहो ते गोल्डन घालायचे आहेत ना मध्ये.
अशा प्रकारे सर्व चुडा भरून झालेला आहे.
काय सुंदर वाटतं.
मस्त भरलाय चुडा.
चुडा भरलेला आहे. बोल.
आणि ही आमची काकी आहे. आणि मेहंदी पण बघा.
आता हा रोजचा कार्यक्रम जरा आठ दिवस कंटिन्यू ठेव, पाया पडायचा.
हो.
पप्पांचे डोळे पाच सुरुवात कर.
अरे बापरे.
माझ्या त्यांच्या आशीर्वाद, आशीर्वाद.
काकीची पडणार मग चल, छोटीच्या पडायच्या आहे. अरे असं कसं?
नका पडू पण असं तर असं तर घ्या ना, पाया नका पडू. अगं पण तिला
रडायला लागली.
पाय नको पडू म्हणशील. ते ताईच्या पडदा ताईच्या.
तेव्हा शामी रडायला लागली. हम्म. चले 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 लवकर.
एक फोटो, ग्रुप फोटो, एक ग्रुप फोटो काढूया.
हा लवकर ये मुद्रा, फोटो काढ बेटा.
दीदी काढ.
या.
रोज
माहिती पण विसरून जातो आम्ही.
काय काय तू साईडला हो ना.
तू मोठी नाहीस.
हो, हिच्यापेक्षा.
हिच्यापेक्षा.
साईडला हो ना. तुला माहिती नव्हतं?
माहिती आहे का, विसरून जातो आम्ही.
अरे तू साईडला हो ना मग.
हम्म.
हे त्या बैजू वगैरे घ्या ना गं, हे काकी.
वैजू आलीच नाही काकी.
कटके बिने.
काकी. अरे यार. काका इथे बघा. काकी.
अष्टपुत्र सौभाग्यवती.
चला या रात्री हो हो हळदीला.
हळदीचा कार्यक्रम थोड्या मिनिटांत चालू होईल. तुम्ही बघताय ना, हे आहे रुईच्या म्हणजे झाडाचं जे फूल असतं ना, तर त्याचे मंडवळे आहेत हे. आणि आत्याने गावावरून घेऊन आली आहे बघा. आपल्या इथे कोकणामध्ये ना जास्त ह्याला प्राधान्य दिलं जातं.
भरपूर आणते फुलं जवळ
भरपूर आणली.
अरे हे बघ, इथ इथपर्यंत असतात आणि इथून असे दोन इकडे बघ.
जास्ती होती काढू.
नको आता.
नाही, बस झाली.
बस झाले, बस झाले अजून.
बस झाली.
आता रात्रीच्या ना नऊ वाजायला आलेत आणि हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. नीला ये लवकर, तुझी पण गरज आहे. ये यो यो, अजून बरेच जण येणार आहे. यो यो.
आता लगेच चालू
हो, चालू करायचं आहे. मॅच पण संपली आता.
हा आला तसंच पटपट पटपट मॅच परत कंटिन्यू करायची.
हो.
हो हो.
आणि आमचा दर्श.
दर्श स्माईल.
आता पुढचे पुढे बघूया आता. स्कोर काय आला?
हम्म.
एवढं मारलं.
वा, स्माइल दे. हम्म. मनी चालली म्हणून, मनीषा चालली म्हणून नाराज झालाय.
अरे
हे लाजला दर्श.
लाजला का रडला तो.
परत रडतोय काय? फोटो काढून टाक युट्यूबला.
मनीषा चालली म्हणून रडतोय तो.
चालली म्हणून रडतोय.
व्हिडिओ मध्ये येईल, चल रडू नका.
नको रडू.
अबे तू तिकडे जा, तिकडे चांगले
रडायचं नाही बाबा.
नाही रडायचं.
म्हणून त्याला घेऊनच जा.
हो, मी त्याला घेऊन जाते, त्याला घेऊन येणार आहे.
मनीषाचा लाडका तो. हम्म.
ए, चल, तिकडे बघ, चल. तू तू डोळे लाल दिसतात, चल.
सुरुवात झाली आहे हळदीची, सुरुवात झाली.
मलाच भेटला तुला. थांब. बाई शपथ, ते बघ, ते बघ तुझा बघ किती आहे.
किती प्रेम आहे बघ तुझ्यावर.
ए खालून ताई वरती ना. थांब थांब, पाय वरती कर, पाय वरती कर.
मधू तू तिकडून घे.
मी व्हिडिओ घेते.
हात कर पुढे.
खालून वर.
हा हा.
नंतर मग उतरवायचं.
एकदम कमी लाव. बघ.
अरे लाव भर परत.
अरे भर तू बिंदास.
तुम्ही बोलू.
भरून टाक तिला पूर्ण.
हा.
बघू नंतर काय ते.
नको जास्त. उद्या उद्या तुला बोरं व्हायचंय?
वा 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 वा.
रडत होतास ना म्हणून जाते म्हणून, मग कशाला बोलवायचं तुला?
चला त्या.
छान व्हिडिओ आहे तुझी. हे बघ.
घे आताच घे.
बोलली का मी? आता काय ना मग
थांब. लावलं
बरोबर नाही लावलं. काय शास्त्र झाला पोचा.
हो.
कशा भरून ठेवायची किती?
तिकडे यायला लागणार
मग तुला तिकडे जावं लागणार.
हा मग चार दिवस तुला तिकडे राहावं लागणार संगती.
चार दिवस, दहा दिवस,
नाही ना.
असंच राहू दे ना.
मम्मी.
नाही मम्मी.
आमच्याकडे वेगळं, तुमच्याकडे कशाच काय माहिती.
खालून वरती.
खालून खालून वरतात ना, आमच्याकडे वरून खाल्ला.
साडी होणार आहे वहिनी असं
वर.
असं असं का?
खालून वर. प्रत्येकाकडे
डोक्यातून सुरुवात करतात नाही का असं म्हणजे
जी विधी असतात ना ती परंपरा वेगवेगळी आहे प्रत्येकाकडे.
मम्मीचा आवाज
काढते काढते.
इथे पण बघा.
व्हिडिओ तुम्ही लावा.
बरं बरं. आता व्हिडिओ काढते का तू? व्हिडिओ फोटो काढते वाटतं. एवढंच
नाही. ही पण नानाशी इस्त्री नाना
मागेच बसायला पाहिजे होता का मी?
तीन जणी
बघ बाईने बघ किती शिस्तीत लावली आहे.
परत एकदा लाव.
पाच वेळा काय तिला तीन वेळा बघ.
ना माहिती ना.
हम्म.
आमच्याकडे ना दोन मंडोळ्या लावून त्याला ह्याची मंडोळी तिला द्यायला पाहिजे.
आमच्याकडे हिची हळद तिकडे देतात हळद.
नाही ह्यांच्याकडे नसते वाटतं, आपल्याकडे असते. हा.
आमच्याकडे असते.
आमच्याकडे फुलाची.
सफेद सफेद वाला.
काय रे?
तेजू तुझ्या इथे डब्बा येतो ना माझा सफेद वाला. हा.
कुणाला? आमच्याकडे असंच असतं.
जाऊ मम्मा.
माझ्याकडे ये.
माझे कपडे पॅक कर रात्री.
सगळ्यांनी मस्त ड्रेसिंग केलेली आहे. हळदीचा रंग दिसतोय सगळीकडे.
मस्त, आता बडकळ वाटतोस तू.
मला तेवढंच तेवढं
आज रात्री नको लावू मम्मा.
बघा आमचा हा मित्र आलाय खास जुन्नरवरून आलेला आहे, म्हणजे ओतूरवरून आलाय, पुण्यावरून खास आलेला आहे एवढ्या लांबून, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
ये लाव.
आऊ जा.
ये ना, ये लाव लाव. अगं ये ग.
जाऊ आमची आऊ.
झाले ना सगळे? आता तुम्ही
तिकडनं मारलं रे, तिकडनं मारलं मला, मी ते त्याच्याबरोबर पाहिजे.
बास रे, नंबर वाढेल अजून बास.
काय करतोय दादा?
हा.
पबजी.
मला भीतीच वाटते बाबा हळद लावायची.
मला कमी लाव.
अरे व्हिडिओ बनव ना.
व्हिडिओ कशाला किती होतील मग त्या.
कलर नाही निघत आहे.
व्हिडिओ व्हिडिओ
नाही, जायचं. मोबाईल पण बघ.
पडू दे पडू दे पडू दे पडू दे. सगळे एकसाथ उचलायचे.
बस.
हा.
माझ्याकडे फक्त हेच
ए वैद्य कुठे ती?
चालते ना.
फोटो खूप जास्त बेटर आहे.
जा पप्पा.
फक्त ते घेतो, पैसे नाही लावणार.
आता नाही लावायचे.
मा नको.
का नको?
ए, लावायचं असतं.
बाजूला बसत नाही म्हणायचं नाही.
लावायचं.
लावा.
लावा पप्पा.
लावा लावा.
जरासा जरासा पण बाहेर नाही जायचं.
अरे गोरा होणार, गोरा होणार.
हा.
पॅन्ट खराब झाली नवीन.
नाही होत खराब.
असू दे.
कोणते खराब?
नाही होणार, नाही होणार खराब. जाईल थोडा.
आपल्या गावात कुठे मिळत
एकदम भारी, एकदम भारी.
जाऊ मामा.
आपल्या साड्या पाहिजे.
मामा मामा भाजी. आमचे एकुलते एक मामा.
नको रे जास्त, मला भीती वाटते.
कशाला भीती? अरे उलट चिकनी वाटणार तू.
पायाला लावायची.
पहिला पायाला लावायची.
डोक्याला कोण लावले?
बस बस.
असं वरती हा.
ओके ओके असं. अरे मला ते तसं कळायला पण पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
दोन नंबर कामावर. तीन नंबर तीन नंबर कुठे असेल तरी कृपया करून.
या.
हा. हा, नाही, तीन नंबर. आता सध्या ते तीन नंबर आता तुमचाच आहे ना. उद्या नंतर तुमचं तीनचा चार होणार.
इकडे बघा, बोला, बघा ना.
वा. बस झालं बस.
पप्पा इथे बघा. हो पप्पा.
वा वा आमचा बा हिरो हिरो.
बसशील का?
ए, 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 ए.
बसशील का?
वा वा वा.
तिला हात लावा तिला.
मला हात लावा.
आणि इकडे बघा आणि इथे बघा.
या
अजून आहे, सुन्याचं बाकी आहे.
काय झालं? उडी मारून पुढे.
सुन्याचं लग्न बाकी आहे, त्या- सांगतो.
बस.
लक्ष नाही. नाही नाही बाहेर ते लक्ष देतो ना. नाही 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 तुम्ही कोणी नका पकडू ना.
लास्ट नंबर भाऊजी.
हा, खाल खाल
ऐकला मी, याचे कान आहेत तिकडे. पायापासून सुरुवात.
हा. मग हा.
दादा पण होते ना.
हा.
नाही पण ते सीन चालला तुम्ही दोघंच होता.
नाही, दादा पण होते.
दोघांना भरोसा नाही.
दादा पण होते इकडनं उतरवताना.
आपल्या दोघांना भरोसा नाही.
चला. हे रोहन जा, रोहन जा.
मामा लावला?
हा, हो.
अरे
पायाला लावायचं हाताला.
ए,
जा रोहन जा.
फुलं कुठे झाली ना? ते पिशवी कुठे गेली?
ए अवधूतचा फोटो काढला.
काढला.
चला लवकर, कॅमेरा संपायला आलाय. रोल
पाय लावला.
पायाला लाव.
सगळे येतात ना.
मी बघ नाही आतमध्ये आहे का?
उडी मारून.
हम्म इथे बघ.
खाली आहे बघ ना एक साईडला. हा तिकडे.
हम्म.
स्टाईल आहे, स्टाईल.
आता मी येतो.
एकदम थोडी.
वा, लाव लाव का बिपी लाव.
हे मंगळसूत्र छान वाटते ना?
नंबर दिसते.
टाक काय पाणी.
काकी लावा ना.
तेव्हा तेव्हा तेव्हा
वरचा एक आहे ना.
किचन वर. मी सगळ्यांना विचारते.
आईला, उद्या आहे ना दर्शन एकदम चिकना वाटत.
असं नाही मागणं नाही तर उडते.
ये ये.
उड ना ते
हे प्र- ये मी बाकी आहे. चले मी बाकी आहे. ओके माझं घे. इथून घे, इथून घे.
मी लावली.
चलो.
मुद्राच बाकी आहे.
मी बाकी आहे. ये मी बाकी आहे.
मी कशी हळद लावणार?
अरे त्याच्यात ते वॉटर नको माझी सॉरी.
स्लो मोशन मध्ये काढला का? हा झालं.